काय सांगाल तुम्ही गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून निवडणुका लागल्या आहेत तुमचा प्रत्येक विभागात प्रचाराचा जबरदस्त म्हणजे सुरुवात आहे आणि आता काही दिवसानंतरच मतदानाचा टाईम राहिलेला आहे कशाप्रकारे तुम्ही निवडणुकांना सामोरं जातात खरं म्हणजे काही लोक निवडणुका लागल्या का लोकांना भेटतात पण तुम्ही मागील पाच वर्षे आमदार होतो पाच वर्ष नव्हतो तरी जनतेच्या सुख दुखात त्यांना काय मदत त्यासाठी मी सतत सातत्याने लोकांच्या संपर्कात या ठिकाणी असायचो हो। मग ते रात्री काय अपघात घडो किंवा हॉस्पिटलचा असो हो। मी कधीही मोबाईल बंद ठेवत हो। नाही चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी असतो आणि म्हणूनच तेच जनतेने मला त्या हे सर्व काम बघून आज जनता महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासोबत हो आहे आताने शरदचंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे साहेब राहुलजी गांधी साहेब आणि आदरणीय आमचे खासदार मात्रे यांचे यांच्या आशीर्वादाने उमेदवारी भेटली असली तरी जनतेनेच आता ही निवडणुकी आता हातात घेतलेली आहे आणि हे राज्यातलं सरकार घालवून लोकशाहीचं सरकार आणण्याचा मानस आता जनतेनेच घेतलेला आहे मी फक्त निमित्त आहे आणि या महाविकास आघाडीचे प्रज्ञे आदरणीय पवारसाहेबांना आदरणीय उद्धव साहेब यांचा करिश्मा संपूर्ण राज्यात आहे व आता या निवडणुकी दिसून येईल मंजू आता पंधरा तारीख वीस तारखेला तुम्ही परीक्षा देणार आहेत किती अभ्यास झाला आहे अभ्यास मी मागील पाच वर्षापासून अभ्यासच करत करत होतो आणि तो अभ्यास माझा एकदम पाठ झालेला आहे कोणत्या गावात कोणती वाडी आहे किती पाडी आहे तिथले समस्या काय आहेत या सर्व समस्याची जाण आहे आणि म्हणूनच आज मला एकाही गावात कोणी बोललेलं नाही की पाच वर्षात आज तोंड दाखवलं की सातत्याने लोकांच्या जातो आणि म्हणून त्यामुळे शंभर टक्के एकशे एक टक्के विजयाची खात्री यानिमित्तानं आहे कारण माझ्या माग मामा आहे मामा असल्यावर पाचा माग कसा राहील पा विजया शंभर टक्के नक्की आहे पेपर सोपा नक्कीच नक्कीच माझा गृहपाठ सर्वच झालेला आहे त्यामुळे पेपर एकदम आहे <laughs>